शरद पवारांच्या सहानुभूतीवर आंबेगावात विकास कामे पडतायत भारी. मतदार म्हणतायत आमदार म्हणून नको नवे, जुने वळसेच पुन्हा हवे. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा खास रिपोर्ट. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात दहा उमेदवार रिंगणात आहेत, पण खरी लढत ही थेट असून ती आघाडीचे राष्ट्रवादीचे देवदत्त निकम आणि युतीचे राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांच्यातच आहे. प्रत्यक्षात वळसे विरुद्ध शरद पवार अशीच ती होणार आहे. त्यात सलग आठव्यांदा वळसे आमदार होण्याचे चान्सेस दिसत आहेत. निकम हे राष्ट्रवादीचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. त्यांना भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यापासूनची सर्व पदे वळसेंनीच दिलेली आहेत. म्हणजे ते वळसेंचे शिष्यच म्हटले पाहिजे. वळसे हे एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार एकोणीस पर्यंत सलग सात वेळा निवडून आलेत. गेल्या वेळी तर सहासष्ट हजार तीनशे एकोणसाठ एवढ्या दणदणीत मतांनी ते विजयी झाले. दरम्यान गेल्या वर्षी राष्ट्रवादी फुटल्याने आंबेगावात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना यावेळी होत आहे. आता प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पक्षाची ताकदच निम्म्यापेक्षा कमी झाल्याची बाब यावेळी वळसेंच्या जमेची ठरणार आहे. त्यामुळे चेल्यावर गुरु भारी पडणार अशीच चिन्हे आहेत. लोकसभा लढून हरलेले निकम विरुद्ध सात टर्म आमदार असा एकदम विषम सामना आंबेगावात आहे. त्यामुळे निकमांच्या दृष्टीने ही लढाई अजिबात सोपी नाही, कारण गेल्या वेळी तब्बल सव्वा लाख मते घेत त्रेसष्ट हजाराच्या लीडने वळसे विजयी झालेत. त्यांनी विकास कामांचा डोंगर उभा केला असून त्या जोरावरच ते विक्रमी मतांनी सातत्याने निवडून येत आहेत. यावेळी सुद्धा ते त्याला अपवाद राहणार नाहीत असा मतदारांचा कल सांगतोय. पक्ष फुटल्याची सहानुभूती लोकसभेला शरद पवारांना मिळाली होती, मात्र त्याला चार महिने झालेत. आंबेगावचा विचार करता येथे पवारांच्या म्हणजे आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध विद्यमान कॅबिनेट मंत्री, कार्यसम्राट आमदार असे वादातीत व्यक्तिमत्व वळसे असल्याने शरद पवारांच्या सहानुभूतीवर ते भारी पडण्याची चिन्हे आहेत. त्या जोडीला त्यांना अजित पवारांची रसद आणि ताकदही मिळणार आहे. एकूणच आंबेगावात वातावरण फिरल्याचे मतदारांचा कानोसा घेतला असता दिसते आहे. त्यांची पसंती वळसेंनी केलेल्या विकासाला आढळून येते. उजाड माळरान अशी ओळख असलेल्या आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्याचा भाजीपाला, फळे आता थेट मुंबईच्या बाजारात जातोय. मुबलक पाण्यामुळे ऊस शेतीने शेतकरी समृद्ध झालाय. त्यांच्या आरोग्यासाठी मंचर येथे उपजिल्हा रुग्णालय उभारण्यात आले असून इंजिनिअरिंग कॉलेजही सुरू झाले. एकूणच बहुतांश प्रश्न मार्गी लागल्याने मतदार वळसेंवर खुश दिसतोय. त्यात त्यांच्या प्रचारात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील सक्रिय झाल्याची बाबही त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. तुम्हाला या लढतीविषयी काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.